नमस्कार. अ, माझ्या मणक्यामध्ये खूप वर्षांपासनं अ, मणका माझा त्रास करत होता. अ, बरेच हॉस्पिटल दाखवले, बरेच ठिकाणी दाखवलं, तर डॉक्टरांनी सांगितलं की मणक्यामध्ये गॅप आहे. मला हा आजार खूप वर्षापासून असं सतवत होता. माझा हात वर होत नव्हता, मी असं स्ट्रेट बसू शकत नव्हते किंवा कुठली एक्सरसाइज करण्यासाठी ते मला अशक्य होतं. तर मी इथे अ, कोल्हापूर येथे अ, तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राला व्हिजिट दिली. इथे पाच दिवसाची ट्रीटमेंट घेतली. पाच दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये पंचकर्म ट्रीटमेंट किंवा थेरपी ते आपल्याला देतात. इथे आल्यानंतर माझा अनुभव असा आहे की अ, पाच दिवसाची ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझ्या मन मणक्यातला आजार किंवा माझा हा जो त्रास होता तो पूर्णपणे बरा झाला आहे. आज माझा पाचवा दिवस आहे आणि या पाच दिवसांच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला तोडकर सरसुद्धा व्हिजिट देतात. ॲक्च्युली मी या त्रासापासून इतकी अ, म्हणजे असं कंटाळून गेलेली होते की मला समजायचं नाही काय करायचं काय नाही. रात्री झोपता वेळा मला त्रास व्हायचा, उठल्यावर सुद्धा पूर्ण अंग असं माझं पूर्ण शरीर जड पडायचं किंवा एक साईड असं अ, झोपेतून उठलं की वाटायचं मान लचकली वाटते असं. बऱ्याच ठिकाणी गोळ्या खाल्ल्या, सगळं केलं, पण मला त फरक जाणवला नाही. तर मग एक महिन्यापूर्वी माझी मम्मी इथे असंच यूट्यूबवर बघून वगैरे सरांचा पत्ता वगैरे वगैरे काढली. तिला पण गुडघ्याचा त्रास होता, पोटाचा आजार होता. मग तिने इथे एक एक दोन महिन्यापूर्वी व्हिजिट दिली होती. त्या माझ्या मम्मीचा त्रास कमी झाला. अगोदर मला असं शॉक वाटायचं, मम्मी तुझ्या गुडघ्याचा त्रास आहे, असं कसं लगेच कमी होतं, एवढ्या गोळ्या खाऊन एवढ्या वर्षापासून तुझा हा त्रास कमी झाला नाही, मग असं कसं अ, एक अ, पाच दिवसाच्या थेरप थेरपीमध्ये कमी होते. त्यामुळे मी इथं स्वतः अनुभव घेण्यासाठी आले की पंचकर्म ट्रीटमेंट असते काय. तर मग मी इथं एक पाच दिवसापूर्वी आले, तर इथला स्टाफ वगैरे त्यांनी मला पंचकर्म ट्रीटमेंट दिली आणि असं वाटायला लागलं की सगळं असं एकदम नॉर्मलच आहे मा म- म्हणजे माझ्या मणक्याचा आजार वगैरे. आणि इथला स्टाफ वगैरे इतका मायाळू आहे की जसं काय आपल्या बहिणीसारखं राहतो की काय असं वाटतं. सगळे एकदम प्रेमळ मायाळू आणि पाच दिवसांच्या ट्रीटमेंटमध्ये डॉक्टरसुद्धा आपल्याला ड्राय मसाज किंवा थेरपी देतात. इथे आल्यानंतर मला जाणवले की हा बाबा खरंच पाच दिवसामध्ये फरक पडू शकतो. अगोदर म्हणजे मला विश्वास वाटायचा नाही की असं पंचकर्म किंवा कुठला मसाज दिला तर खरंच फरक पडतो का आपल्याला. पण जेव्हा मी स्वतः अनुभव घेतले तेव्हा मला इथला म्हणजे रिझल्ट कळाला. तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र कोल्हापूर इथे व्हिजिट दिल्यानंतर मा आज मी इथून खूप हॅपीली परत जाते. असं म्हणायला पण काही हरकत नाही की सर हे एक गॉडफादरच आहेत. खूप सारे इथं आजारी लोक येतात, आजी आजोबा एकदम व्याधीग्रस्त, ते असं समजतात की आत्ता मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला अनुभव आहे. खूप लांबनं लोक बुलढाणा, मुंबई, पुणे, आम्ही तर नांदेडवरनं इथे आलो अख्खं बारा तासाचा प्रवास करून. असं वाटतं जसं काय सर एक गॉडफादरच आहेत, एकदम वाटतं की गॉडली मॅनच आहेत. पण अ, इथे आणि मी इथं माझ्या आजीसोबत, मावशी आणि माझी मम्मी आलोत. आम्ही तिघी पण एकदम असं कंटाळून गेलो होतो या आजाराला. माझी आ- आजी साधं उठून मांडी घालून बसू पण शकत नव्हती आणि तिला चालायला पण खूप प्रॉब्लेम व्हायचा. पण आता ती इतकी हॅपी आहे ना की म्हणजे एकदम आम्ही हॅपीली जातो इथून. त्यामुळे मी या अ, स तोडकर संजीवनी निसर्ग कोप- अ, उपचार केंद्राचं खूप खूप आभार मानते आणि सरांना आणि माईला नमस्कार करून अ, मी खूप ग्रेटफुल आहे त्यांना. असंच तुम्हाला जर असा काही आजार असेल तर तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या, इथून निराश होऊन कोणी जाणार नाही. आणि शेवटचं बोलते की मी खूप ग्रेटफुल आहे या स्टाफला, माईला, सरांना. Thank you so much. माझा हे हे व्याधीमुक्त करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.